G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील हॉटेल शिवराज येथे गोळीबार करून फरार झालेल्या आरोपींपैकी एका आरोपीला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग अहिल्यानगर यांच्या पथकाने आज पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे पकडताना त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील हॉटेल शिवराज येथे वैभव सुभाष चौधरी व त्याच्यासोबत अनोळखी इसमांनी हॉटेलमध्ये भांडण करून हॉटेलच्या काचा फोडल्या. साई मदने याने कारमधून कट्टा आणून तो कट्टा वैभव चौधरी याने अनोळखी 4 इसमांच्या दिशेने 3 राऊंड जीवे मारण्याच्या दृष्टीने फायर केल्या होत्या. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली होती. एवढेच नव्हे तर आपण डॉन आहोत असे देखील यावेळी गोळीबार करताना आरोपी म्हणाले होते. या घटनेनंतर अग्निशास्त्राचा वापर केलेल्या आरोपींचा शोध पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई तुषार भाकरराव, पोलीस अंमलदार भवन मकरे, संदीप पवार, जालिंदर माने, सागर ससाने, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांच्या पथकाने सुरू केला होता. गुप्त माहितीदाराच्या आधारे व तांत्रिक विश्लेषणांमधून हा गोळीबार तेजस सुर्वे, राहणार तरुडाबाची वाडी, शिरूर, जिल्हा पुणे याने केल्याची माहिती मिळताच त्याला सापळा रचून अलगद पोलीस पथकाने जेरबंद केले. या घटनेमधील पवन भंडारे पूर्ण नाव माहीत नाही व पंकज नाटककर पूर्ण नाव मिळाले नाही व हे दोघेही राहणार शिरूर, जिल्हा पुणे. याचप्रमाणे पवन भंडारे याचे 2 मित्र हे अद्यापही फरार आहेत. दरम्यान अटक करण्यात आलेला तेजस सुर्वे या श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आले आहे.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी.
पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.